चिंतन श्री गुरुदेव दत्त, shriswamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा म्हणजेच 2024ला आता मकरसंक्रांत ही 15 जानेवारीला आलेली आहे सोमवारी. तर यंदा मकरसंक्रांत म्हणजेच आपण म्हणतो ना की संक्रांत ही आपली कोणत्या ना कोणत्या रंगावर आलेली असते. मग यंदा मकरसंक्रांती ही आपली काळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजे संक्रांत जी आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे. तर आपण तर काळा रंग आपण तर मकर संक्रांतीला घालतो, मग आपण हा काळा रंग यंदा म्हणजे 2024च्या या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळा रंग वर्ज्य करावा का, म्हणजे काळा रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करावी की करू नये. त्याचबरोबर कोणत्या रंगाचे कपडे घालावे, जर काळा रंग वर्ज्य असेल तर कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी आपण घालावी जेणेकरून ते शुभ असेल आपल्यासाठी. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, या प्रश्नांची उत्तर मिळणार आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा. आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील तर नक्की व्हिडिओला शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला इंग्रजी वर्षाप्रमाणे बघितलं, नवीन वर्षाप्रमाणे, तर जानेवारी महिन्यापासूनच आपलं नवीन वर्ष सुरू होऊन जातं. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार आपण पाहायला गेलं तर गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष हे सुरू होत असतं. तसं तर बघायला गेलं तर आपला इंग्रजी वर्ष जे सुरू होतं जानेवारीला, 1 जानेवारीला, ते धरून त्यानुसारच आपल्याला चालावं लागतं. तारखेप्रमाणे बघायला गेलं तर आपल्याला त्यानुसारच चालावं लागतं. आणि यंदा आपला नवीन वर्षातील सगळ्यात मोठा सण, हिंदू धर्मातील मोठा सण आणि खूप खास सण जो स्त्रियांसाठी असतो तो म्हणजे मकरसंक्रांती, आणि ती यंदा सोमवारी 15 जानेवारीला आलेली आहे. आणि आपल्याला तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तर माहिती असेल की शुभ काळ, पुण्यकाळ कधी आहे आणि संक्रांतकशावरआलीआहे त्याच्यावर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. पण त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगितलं की संक्रांत ही यंदा काळ्या रंगावर आलेली आहे, मग काळ्या रंगाचे कपडे घालायचे की नाही, तर त्याच्याबद्दलच आजची माहिती तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मकरसंक्रांती आपण कधी साजरी करतो. तसं तर 12 महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये संक्रांत ही येत असतेच, प्रत्येक राशीमध्ये ही प्रत्येक राशीवर संक्रांत येत असतेच. पण ज्यावेळेस पौष महिन्यामध्ये सूर्य ग्रह जो आहे तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्या दिवसापासून आपण मकरसंक्रांती हा सण साजरा करायला सुरुवात करतो आणि महिनाभर आपण हा सण म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपण हा सण साजरा करत असतो. म्हणजे स्त्रिया या हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतात, वाण लुटत असतात, सौभाग्य वाढवण्यासाठी हे सगळे जी परंपरा आहे ती खूप वर्षापासून चालत आलेली आहे. त्याचप्रमाणे सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस हळूहळू आपल्या दिवसांमध्ये सुद्धा बदल होत जातो. कारण की आपल्या मकर संक्रांतीच्या अगोदर पाहिलं तर हवेमध्ये थोडासा गारवा असतो आणि रात्र मोठी आणि दिवस छोटा असतो. पण मकरसंक्रांती जसंच मकर राशीमध्ये सूर्यग्रह प्रवेश करतो त्या दिवसापासून तिळा तिळाने दिवस हा वाढत जातो आणि दिवस हा खूप मोठा होतो आणि रात्री छोटी होत असते. आणि त्या दिवसापासूनच म्हणजे मकर संक्रांतीपासूनच आपल्या सूर्याचं उत्तरायण हे सुरू झालेलं असतं. मग या मकर संक्रांतीपासूनच च्या दिवशीच आपल्याला आपण सुगड पूजा असेल, आपली वाण लुटायचं असतात, कोणी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतं, वाण लुटतं या 15 दिवसापर्यंत रथसप्तमीपर्यंत.
त्याचबरोबर मोठी माणसं लहानांना तिळगुळ देऊन त्यांना गोडवा स्नेह वाढावा यासाठी ही परंपरा चालत आलेली आहे खूप वर्षापासून. तर आपण खूप ऐकलं असेल की म्हणजे संक्रांत हिच्यावर संक्रांत आली ती किंवा संक्रांती दिवशी अशी काहीतरी वाईट गोष्ट घडली किंवा घटना घडली तर आपण म्हणतो की अरे हिच्यावरती संक्रांत आली. तर संक्रांत ही काही वाईट नाही आहे, तर संक्रांती ही एक देवी आहे, आपल्या आई जगदंबेचंच एक रूप आहे संक्रांती देवी. म्हणजेच म्हणूनच आपण मकरसंक्रांती हा सण साजरा करतो. मग मकरसंक्रांती हा सण आपण का साजरा करतो त्याच्यावरती मी तुम्हाला थोडक्यात मी कथेद्वारे तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण संक्रांती म्हणतो, यंदा संक्रांती ह्याच्यावर आली आहे किंवा संक्रांतीने हे वस्त्र परिधान केले आहे किंवा संक्रांती देवीने हे शस्त्र हातात घेतलेले आहे किंवा या वाहनावर आलेले आहे, या दिशेकडून आले आहे आणि त्या दिशेकडे जात आहे, हे सगळं आपण प्रत्येक वर्षी पाहत असतो. आणि संक्रांती देवी ही प्रत्येक वर्षी रूप बदलत असते. संक्रांती देवी जी आहे ती प्रत्येक वर्षी वेगळे वस्त्र परिधान करत असते, वेगळे शस्त्र आभूषणं घालत असते, त्याचबरोबर तिचं रूप वेगळं असतं, वाहन वेगळं असतं प्रत्येक वर्षी. म्हणून प्रत्येक बायकांना जशी संक्रांती येणार असेल जवळ तशी तिला उत्सुकता असते स्त्रियांना की यावेळी संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कशावर बसून आलेली आहे, कुठल्या दिशेने आलेली आहे, तिचं रूप काय आहे, हे सगळं जाणून घेण्याची उत्सुकताही असते. पूर्वी गावाकडे पाहिलं तर एक माणूस सांगत यायचा संक्रांत कशावर आलेली आहे ती, तर त्याचप्रमाणे आता कोणी तसं सांगायला येत नाही सध्या तरी, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे हे संक्रांत कशावर आलेली आहे ती जाणून घ्यावी लागते. आणि त्याप्रमाणे आपण अशी मान्यता आहे म्हणजे पुरातन काळापासूनच म्हणजे आपली जी परंपरा आहे रूढी चालत आलेली आहे त्याप्रमाणेच संक्रांत ही ज्या रंगावर येते ते रंग आपण वर्ज्य करतो संक्रांतीच्या दिवशी घालायला. का करतो माहिती आहे का तुम्हाला? त्यामागे थोडी छोटीशी कथा आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संक्रांत ही वाईट नाही आहे, संक्रांत ही आई जगदंबेचंच एक रूप आहे. म्हणजेच आई जगदंबेनं ज्या वेळेस म्हणजेच संकासूर नावाचा शंकासूर पुरातन काळामध्ये शंकासूर नावाचा एक हा दैत्य होता. त्या दैत्याने एवढा उन्माद मांडला होता, एवढा तो त्रास दिला त्याने देत होता तो जनतेला की आई जगदंबेनं संक्रांती देवीचं रूप धारण केलं आणि मकर संक्रांतीच्या दिवशी त्याच्यासोबत युद्ध करून त्या शंकासूर नावाच्या दैत्याला त्यांनी ठार मारून टाकलं होतं आई जगदंबेने संक्रांतीचं रूप धारण करून. तर अशा प्रकारे संक्रांत ही वाईट नाही आहे, तर उलट आपल्या आई जगदंबेनी संक्रांत देवीचं रूप धारण करून एका दैत्याचा वध केला होता. म्हणजेच आपल्या जो काही म्हणजे जे काही अपराध करणारे किंवा त्रास देणारे लोक आहेत त्यांना ठार मारलं होतं. त्याच्यामुळे संक्रांत ही चांगलीच आहे. उलट गोडवा वाढवण्यासाठी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो, कारण की या दिवशी आपण तिळगुळ वाटत असतो, लहान मोठे सगळे आपले जे मित्रमंडळी आहेत, आप्तेष्ट आहेत, सगळ्यांना आपण गोडवा वाढावा, स्नेह वाढावा आणि त्याचप्रमाणे तिळगुळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पण उबदार वाढावा, आपलं शरीर हे उबदार व्हावं. कारण की आताच आपला हिवाळा हा आता ऋतू सुरू आहे, तर हिवाळ्या ऋतूमध्ये खूप शरीर आपलं थंडावलेलं असतं, उष्णता नसते, सूर्यप्रकाश नसतो, त्याच्यामुळे तिळगुळ किंवा जे आपण तीळ वगैरे खातो तर ह्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढावी, ऊब वाढावी, यासाठी म्हणजे खूप कारण आहे या मकर संक्रांतीच्या मागे. पण त्याचबरोबर सांगेल की संक्रांत ही वाईट नाही आहे, तर आपल्या आई जगदंबेंनी आपल्या एका शंकासूर नावाच्या दैत्याचा वध केला होता संक्रांतीचं रूप धारण करून, म्हणून हा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा करा. देवी आईचं तुम्ही त्या दिवशी पूजा अर्चा करा, गायत्री देवीची पूजा करा, पूजा मांडणी करा, सुगड पूजा आपण जे काही करतो, वाण लुटा, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवा, भरपूर तुम्ही सण साजरे करू शकता. संक्रांत ही काही वाईट नाही आहे. तर सांगितल्याप्रमाणे दरवर्षी ही संक्रांत देवी जी आहे तर ते तुम्हाला थोडक्यात तिचं रूप कसं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सांगितलं की ही देवता जी संक्रांती देवी जी आहे ती 60 योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांब लचक व 9 हात तिला असा आहे. अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचं वाहन आयुधे हे बदलत असतात आणि ते संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध त्या आपल्या आई जगदंबेनी केला होता, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखलं जातं. म्हणूनच मकर संक्रांती, संक्रांती देवीचं रूप धारण करून तिने वध केला होता त्या दैत्यांचा, म्हणून हा दिवस जो आहे तो मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सुवासिनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्त्रिया ह्या वाण लुटत असतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात सौभाग्य वाढवण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी. तर अशा प्रकारे या यंदा हे वर्ष म्हणजे या वर्षी आपल्या जी संक्रांती देवी आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर येते. दरवर्षी वेगळं वस्त्र तिने परिधान केलेलं असतं, वेगळं शस्त्र तिच्या हातामध्ये असतं, वाहन तिचं वेगळं असतं. तर यंदा आपल्या आई आणि आपल्याकडे अशी मान्यता आहे की मकर संक्रांती दिवशी आपण खूप ठिकाणी पाहिलं आता खूप रूढी आहे, म्हणजे आता सध्या चालत आलेली ही परंपरा आहे की खूप जणी काळ्या कलरची साडी घालतात किंवा मुलांना काळे कपडे घालतात. खूप अशी परंपरा चालत आलेली आहे काही वर्षांपासून. तर आपण पाहिलं तर मकर संक्रांती दिवशी आपण काळे वस्त्र परिधान करतो. पण काळे वस्त्र का परिधान करतो की एक जी काळ्या रंगामध्ये जे परिधान केल्यावरती एक जे उबदारपण आहे तो आपल्या शरीराला जाणवतो, त्याच्यामुळे आपण काळे कलर हा परिधान करत असतो. तसं पाहायला गेलं तर हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा म्हणजे चांगला मानला गेलेला नाही आहे, तर अशुभ मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही पूजा अर्चा असेल किंवा कुठले धार्मिक कार्य असेल त्याच्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे घालत नाही, कुठल्याही प्रकारचे काळे वस्त्र परिधान करत नाही. पण आपण मकर संक्रांती दिवशी मुद्दामून काळे रंगाची साडी घेतो, काळे वस्त्र मुलांना घालतो, अशा प्रकारे करत असतो. पण यंदा संक्रांती देवीनेच काळे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि आपली पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे की ज्या म्हणजे संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते वस्त्र आपण स्त्रियांनी ते घालायचं नसतं, ते वर्ज्य करायचं असतं. ही पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती परंपरा अजूनही आपल्याला चालू ठेवावीच लागते. जेणेकरून आपल्याला यंदा काळे कलरची साडी असेल किंवा लहान मुलांना कपडे असेल ते घालायचे नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्या आता हे खूप लोकांना ना म्हणजे असं वाटेल की नाही हे खूप तुम्ही अंधश्रद्धा सांगता आहेत किंवा असं काही नसतं, काळ्या रंगाची साडी घालू नये असं काही नसतं. तर तुमच्या मान्यतेनुसार आहे, तुम्ही मांडलं तर सगळं आहे, नाही मांडलं तर काहीच नाही आहे. पण ही पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे की ज्या संक्रांती देवी मकर संक्रांती दिवशी ज्या वाहनावर असते किंवा जे वस्त्र तिने परिधान केलेलं असतं ते वस्त्र आपण घालायचं नसतं, अशी मान्यता आलेली आहे आणि अशी मान्यता म्हणजे लोक पाळत आलेले आहेत. त्याच्यामुळे यंदा काळ्या रंगाची साडी किंवा वस्त्र हे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. तर मग आपण कुठल्या कलरची साडी किंवा कपडे घातले तरी आपल्यासाठी ते शुभ असणार आहेत. तुम्ही कुठल्या म्हणजे काळा रंग सोडून कुठल्याही प्रकारचे डार्क कलर जे आहेत, गडद रंगाची साडी घालू शकता, मुलांना कपडे घालू शकता, तेही उबदार मिळतात, त्याच्यामुळे पण आपल्याला उबदारपणा मिळतो आपल्या अंगाला. तर तुम्ही सगळ्यात जास्त शुभ रंग तर मी सांगेल की तुम्ही हिरव्या कलरची साडी घाला, कारण की आपल्या सौभाग्याचं हे एक म्हणजे रूप खुलून दाखवणारं जे आहे ते म्हणजेच हिरव्या कलरची साडी. खरं सांगते, हिरव्या कलरची साडी घाला, खूप छान दिसेल आणि आपलं सौभाग्य पण त्याच्यामुळे आपलं. तर तुम्ही हिरव्या कलरची साडी घालू शकता किंवा लहान मुलांना जे काही डार्क कलर आहेत, गडद रंग, ते पण तुम्ही त्यांना घालू शकतात, चालेल, काही हरकत नाही, ते पण शुभ रंगच आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, निळा असे कुठल्याही प्रकारचे रंग, गडद रंग तुम्ही घालू शकता त्या दिवशी, ते शुभ आहेत तुमच्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिरव्या कलरची जर साडी घातली तर ते शुभच असणार आहे आणि त्याच्यामुळे आपलं सौभाग्य म्हणजे जे आहे म्हणजे सौभाग्य आपलं जे अलंकार जे आहेत ते अतिशय उठून दिसतील. त्याचबरोबर लाल रंगाची साडी घाला, पिवळ्या रंगाची साडी घाला, ती पण खूप जास्त छान दिसेल. त्याच्यामुळे तुम्ही काळा रंग वर्ज्य करून इतर कुठल्याही रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकता, ते तुम्हाला शुभ मानले आहेत आणि ते शुभ असणारच आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली असेल की यंदा संक्रांत ही काळ्या रंगावर आलेली आहे, त्याच्यामुळे काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे आपल्याला आणि काळा रंग वर्ज्य करून आपल्याला इतर जे कोणतेही तुम्हाला शुभ रंग जे सांगितले आहेत, गडद रंग, ते तुम्ही घाला, परिधान करा, चालेल, काही हरकत नाही. आणि अजून एक सांगेल की ही अंधश्रद्धा नाही आहे, तर ही पुरातन काळापासून आलेली परंपरा आहे, त्याच्यामुळेच तुमच्या सगळ्या गोष्टी मांडण्यावर आहेत. त्याच्यामुळे आता खूप जास्त जग पुढे गेलेलं आहे. काही लोकं म्हणतात की जग कुठे चाललं आहे आणि तुम्ही कुठे चालला आहात, असे पण काही लोकं आहेत म्हणणारे. त्याच्यामुळे त्यांना सांगेल की ह्या गोष्टी पुरातन काळापासून रूढी परंपरा आपल्या रुजत आलेल्या आहेत, त्या आपण विसरून चालणार नाहीत. त्याच्यामुळे काही ना काहीतरी आपला एक अर्थ म्हणजे तात्पर्य म्हणजे अर्थ असेलच त्या रूढी परंपराच्या मागे. त्याच्यामुळेच आजपर्यंत जुने लोक ही रूढी परंपरा जपत आलेले आहेत आणि त्यांचं चांगलंच झालेलं आहे, कुठे वाईट झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आजची माहिती व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.